नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपाने आता आपल्या भकास आवाजामध्ये गाणं गायलेलं असतं, त्यामुळे सगळ्यांना मात्र खूपच बोर झालेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे टाळ्या वाजवा की, मी किती छान गाणं गायलंय, गुलाब होतं ना त्यात. आता लगेच सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजू लागतात आणि हसूही लागतात. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, चला चला आता मी म्हणते. आता इथे रियाने गाणं गायलेलं असतं. त्यानंतर आता येतो मीराचा नंबर. आता सगळेजण मीराला म्हणू लागतात, मीरा चल आता तू गाणं गा. तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठलं गाऊ? हा मेहंदीच्या पानावर. हे गाणं गायला आता मीराने सुरुवात केलेली असते, पण मात्र त्या पुढचं कडवं तिला काही आठवत नसतं. ती आता लगेच इकडे तिकडे बघू लागते. तेव्हा लगेच रिया म्हणू लागतं, रवी सांगायचं नाही हा, गपचूप बसायचं. त्यावर लगेच आता मीरा बाबांना विचारू लागते, बाबा हो पुढे काय, मला काही आठवतच नाही आहे. तेव्हा सत्या मात्र आता हळूच धूमकेतूला खुणावून सांगत असतो, जाईच्या दवावर. आता मात्र सत्याने धूमकेतूला पुढच्या लाईनची आठवण करून दिलेली असते. मीरा मात्र प्रेमाने सत्याकडे बघत आता हे छान असं गाणं गाऊ लागते. तर आता मीराचा नंबर होताच. तेव्हा रवी म्हणू लागतो, चला आता या गाण्याच्या भेंड्यांचं शेवटचं गाणं गायणार आहे सत्या दादा. आता सत्या लगेच सगळ्यांकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, कोण मी? मी का गायचंय? तेव्हा रिया म्हणू लागते, नाही या सत्या दादा, तुलाच गावं लागणार आहे. मीरा वहिनीने सुरुवात केली होती की नाही, मग आता शेवट तू करायचं आहे, चल पटकन गाणं गा बरं. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, पण रव्या, अरे जेव्हा गाण्याच्या भेंड्या सुरू झाल्या होत्या तेव्हा चाफा बोलत नव्हता, पण आता मोगरा बोलायला लागलाय की, असे म्हणत आता सत्याने लगेच मोगरा खुलला असे गाणं म्हणायला आता धूमकेतूकडे बघून सुरुवात केलेली असते. सत्यापाठोपाठ आजीने मात्र आता आपल्या छान आवाजात हे खूप छान असं गाणं गायलेलं असतं. सगळेजण मात्र टाळ्या वाजत असतात, मस्त हार बनवत असतात. तर इकडे आता रात्र झालेली असते, त्यामुळे ढवळीकर आपल्या रूममध्ये झोपलेला असतो. पण मात्र त्याला काही झोप लागत असते. त्याला सारखे सारखे आपली मुलगी रिया कसे हार बनवते हे जे फोटो बघितलेले असतात ना, ते सगळे क्षण आठवत असतात. आता ढवळीकर मात्र खूप भडकतो आणि पटकन उठून बसतो आणि लाईट चालू करतो. आता शलाकाही उठलेली असते. विक्रांत काय होतंय तुला? विक्रांत मात्र खूपच भडकलेला असतो. तो लगेच आपला मोबाईल हातात घेतो आणि आपल्या माणसांना कॉल करतो आणि म्हणू लागतो, ए सांगितलेलं लक्षात ठेवायचं, जसं सांगितलंय ना तसंच करायचं. ती सत्या आणि मीरा दोघेही लय उडायला बघतायत ना, उद्या त्यांचा तो हारांचा टेम्पो पोचता कामा नये. ती डिलेवरी जर वेळेत पूर्ण झाली ना तर सत्या आणि मीरा जिंकतील आणि आपल्याला ते होऊ द्यायचं नाही. नीट काम व्यवस्थित करायचं, लक्षात येतंय ना? तेव्हा लगेच ढवळीकरची माणसं म्हणू लागतात, हो साहेब तुम्ही म्हणताय तसंच होईल. असे आता प्लॅन सांगून ढवळीकरने आता सत्या आणि मीराला हरवण्यासाठी डाव आखलेला असतो. तर शलाकाही मात्र आता खूपच खुश झालेली असते. तर इकडे आता सगळेजण झोपलेले असतात. सत्या, देविका, पंकज, रवी, रिया, आजी सगळेजण आता गाढ झोपी गेलेले असतात. पण मात्र मीरा एकटी हार बनवत असते. आता मीराचा हार बनवून झालेला असतो. तिला तो खोक्यात ठेवायचा असतो. ती आता उठून उभी राहते, पण लगेच तिच्या पायात जे पैंजण असतं ना ते वाजू लागतो. मीरा आता हळूच दबक्या पावलाने आवाज न करता त्या खोक्यापर्यंत पोचते. पण सत्याला मात्र आता धूमकेतूच्या या पायांचा आवाज आलेला असतो. सत्या मात्र जागा होतो आणि धूमकेतूकडे बघू लागतो. सगळेजण झोपलेले असतात, पण धूमकेतू मात्र हार बनवत असते. आता मीरा पटकन हार त्या खोक्यात ठेवते आणि पुन्हा हार बनवायला सुरुवात करते. सत्या आता उठून धूमकेतूजवळ येतो आणि मनाशीच म्हणू लागतो, आता मी कसं बोलू धूमकेतूशी? सगळेजण तर झोपलेत आणि धूमकेतू माझ्याशी बोलत नाही, काय करू मी? असे तो मनाशीच म्हणत असतानाच तो धूमकेतूजवळ येऊन बसतो. आता मीरा सत्याकडे बघू लागते. त्यावर सत्या म्हणू लागतो, समदेच जण झोपलेत, सगळ्यांना झोप आली ना? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, नाही, मीच त्यांना झोपायला सांगितले. तेव्हा सत्या धूमकेतूकडे बघतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू माझ्याशी बोलते का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही. मग इथे सगळे झोपले ते ना, मग कोणी दिसतंय का बाजूला? तुमच्याशीच बोलते ना, कळत नाही का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं पण सगळे थकले होते, ते झोपलेत, पण तू नाही थकली का? तू पण थोडा आराम कर की धूमकेतू, अगं होईल मग ऑर्डर पूर्ण. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, आता एवढं जोखमीचं काम घेतलंय म्हटल्यानंतर ती वेळेत पूर्ण व्हायला पाहिजे की नाही? जोपर्यंत सगळे हार बनवून होत नाही तोपर्यंत मला झोप येणार नाही, आणि जर एकदा का डोळा लागला ना तर जाग येणार नाही, आणि मग जर जाग आली नाही तर ऑर्डर पूर्ण होणार नाही. त्यासाठी मी नाही झोपू शकत. हवं तर तुम्हाला झोपायचं असेल, आराम करायचा असेल तर करा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, तू जर एवढी मेहनत घेणार असेल धूमकेतू तर हा सत्याही तुला मदत करणार. आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. तिला आळस आलेला असतो, झोप येत असते, पण तरी धूमकेतू कामावरनं हटत नसते. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, खरंच धूमकेतू अगं कसल्या मातीची बनली, अगं एकदा हाती धरलेलं काम पूर्ण केल्याशिवाय हटायचं नाही असं ठरवते. त्यासाठी स्वतःला त्रास झाला तरी चालेल, पण मागे हटायचं नाही. एकदा ठरवलं की ठरवलं. पण धूमकेतू हा सत्या बी आता बघ काय करतो ते, असे म्हणून आता सत्या लगेच किचनमध्ये जातो आणि आता स्वतःच्या हाताने प्रेमाने धूमकेतूसाठी मस्त चहा बनवत असतो. त्यावर आता किचनमधनं कसला खुडबुड खुडबुड आवाज येतोय, काय करताय ते किचनमध्ये, असे म्हणत आता मीरा मात्र डोकावून बघण्याचा प्रयत्न करत असते, पण काही दिसत नसतं. सगळेजण गाढ झोपलेले असतात. मीराचं मात्र काम चालूच असतं. त्याच वेळेस आता लगेच सत्या धूमकेतूसाठी आणि स्वतःसाठी 2 कप चहा घेऊन येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय करत होता?
त्यावर सत्या म्हणू लागतो, धुमकेतू जर तुला झोप येत असेल आणि तुला झोपायचंही नाही म्हटल्यानंतर हा सत्या काही करू शकत नाही का? बघ, या सत्याने स्वतःच्या हाताने तुझ्यासाठी मस्त चहा बनवून आणलाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण नकोय मला, मला ना वेळ नाही आहे माझ्याकडे चहा पिण्यासाठी, माझं काम बंद पडेल आणि मला खूप महत्त्वाचा टाईम आहे हा, हा वेळेत असा इकडे तिकडे वायाला घालायचा नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं आहे तर मग ठीक आहे धूमकेतू, तुला नसेल जमत चहा प्यायला तर हा सत्य आहे की, असे म्हणत सत्या लगेच आता कपातला चहा बशी होतो आणि आपल्या तोंडाने फुंकर मारू लागतो आणि लगेच आता धूमकेतू हार बनवत असते. स्वतः सत्या आता धूमकेतूच्या तोंडाला ती बशी लावतो. आता धूमकेतू मात्र प्रेमाने सत्याकडे बघते आणि चहा पिऊ लागते. आता मात्र लगेच सत्या ती बशी घेतो आणि त्याच बशीतला चहा स्वतः पिऊ लागतो. त्याच वेळेस आजी मात्र जागी झालेली असते. आजी मात्र हळूच एक डोळा उघडून दोघांकडे बघत असते आणि मात्र गालातल्या गालात हसत असते. दोघांचं एकमेकांवरती किती प्रेम आहे हे मात्र आजीला इथे समजलेलं असतं. आता मात्र लगेच मीरा सत्याकडे बघू लागते. सत्या मात्र आता त्या बशीतला चहा पिलेला असतो, पण त्याला धक्काच बसतो, कारण तो चहा खूपच पानचट झालेला असतो, असा गोडवाच नसतो त्याला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं एवढा चहा पानचट झालाय, मला बोलायचं की, अगं मी दुसरा बनवून आणला असता, थांब मी दुसरा बनवून आणतो, असे म्हणून आता सत्या निघालेले असतानाच मीरा त्याचा हात पकडते आणि लागते, थांबा, साखरेचा गोडवा जरी कमी असला तरी प्रेमाचा गोडवा जास्त आहे त्यात. आता मात्र सत्या लगेच प्रेमाने धूमकेतूकडे बघू लागतो आणि पुन्हा आता धूमकेतूला चहा पिऊ घालतो. आता मात्र दोघेही एकटक एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. आता दोघांनीही हार बनवायला सुरुवात केलेली असते. समदेजण झोपी गेलेले असतात, पण मात्र आता सत्या आणि मीराने रात्रभर जागून हारांची ऑर्डर इथे पूर्ण केलेलीच असते. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ होताच आता सगळे हार पॅकिंग करून इथे टेम्पोत भरण्याचं काम चालू असतं. आता रवी इथे टेम्पोत चढलेला असतो. आता एक एक करून तो खोकी ठेवत असतो. आता मीरा आणि रिया दोघीजण हळूहळू एक खोकं घेऊन आलेले असतात. त्यांच्या पाठोपाठ आता लगेच सत्या आणि पंकजही एक मोठंसं खोकं घेऊन आलेलं असतं. पंकज मात्र धडपडतो. तेव्हा सत्या ओरडतच म्हणू लागते, ए पंक्या धडपडतो कशाला रे, बॉक्स पडला असता ना आत्ता, हे बघ जर बॉक्स पडला असता ना तर तुझी अशी धुलाई केली असती ना, सांगून ठेवतो. पंकजला मात्र राग येतो, तो तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस आता झाडाच्या आड लपून निरूपा हे सगळं बघत असते. तिला काही हे बघवत नसतं, कारण तिचा खूपच जळफळाट होत असतो ना. आणि आता ढवळीकर बरोबर मिळून नेमकं काय करायचं याच्याच प्लॅनिंगमध्ये ती असते. त्याच वेळेस ढवळीकरचे गुंडही तिकडे पोहोचलेले असतात. तेही आता या टेम्पोवरती आणि सत्या मीरावरती लक्ष ठेवून असतात. तेव्हा लगेच आता टेम्पो मात्र संपूर्ण लोड झालेला असतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, चला आता टेम्पो तर भरलाय, पण ही ऑर्डर वेळेत पोच झाली पाहिजे.
पण तो ड्रायव्हर दादा कुठे? असे म्हणतात सत्याचं लक्ष आता त्या ड्रायव्हरकडे जातं. तो मात्र कितीतरी वेळापासनं फोनवरती गप्पा मारत असतो, हसत असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू कसली कसली माणसं असतात ना, किती वेळचा फोनवरती बोलतोय, कशी ऑर्डर निघणार वेळेत, याचं जर उरकतच नाही आहे तर. त्यावर मीरा म्हणू लागते, हो जाऊ द्या, बायकोशी बोलत असेल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय बायकोशी एवढा वेळ कोणी बोलतं का? आता मात्र मीरा रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता सत्याचा मात्र चेहरा पडलेला असतो, कारण सत्या बायकोशी बोलत नसतो ना. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, पडली रे पडली, सत्या दादाची विकेट पडली. तेव्हा लगेच रवी आणि रिया दोघेही जोरजोरात हसू लागतात. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, रवी तुला माहिती आहे आता आपली मीरा वहिनी अगदी रागाने सत्यादादाकडे बघते. आता ती काय फायनल निर्णय देणार आहे? सत्यादादाची तर विकेट पडली, मग काय होणार आहे? आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे काय चुकीचं बोलो, एवढं कोणी बोलतं का बायकोशी? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुमच्यासारखे सगळेजण नसतात ना, काही लोक सारखे आपल्या बायकोशी गप्पा मारत असतात, बोलत असतात. एक मिनिट जरी बायकोशी बोलले नाही ना तर त्यांना अजिबात करमत नाही, राहत नाही. पण तुमच्यासारखे नसतात बायकोशी बोलणं तोडणारे. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, मीरा वहिनी अगदी करेक्ट बोलते तू. हे बघ रवी, नवऱ्याने बायकोचे प्रॉब्लेम सॉल्व करायलाच पाहिजे, तिचं म्हणणं ऐकून घ्यायलाच पाहिजे की नाही? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, मी कुठे काय चुकीचं बोलतोय? मग आता जगात काय सगळे बायकांशीच बोलत असतील का? बायका तर 7 जन्मासाठी मागे पुढे असतात ना, आयुष्यभरासाठीच, मग थोडंफार बाकीच्यांबरोबर पण बोलत असतील ना. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो बायको फक्त मागे पुढे करण्यासाठी असते का? काम करण्यासाठी ना, बोलायचं नाही तिच्याशी, फक्त भांडायचं एवढंच जमतं तुम्हाला. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, करेक्ट मीरा वहिनी, हे नवरे ना असेच असतात. पण रवी तू एक गोष्ट लक्षात ठेवा, हे बघ बायकोचं म्हणणं जर ऐकलं नाही ना तर असा चोप द्यायला पाहिजे. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, रिया अगं त्यांच्या भांडणात आपण कशाला घुसतोय, जाऊ दे ना, उगाच त्यांची भांडणं वाढवू नको. तेव्हा रिया म्हणू लागते, मी कुठे भांडणं वाढते, ते दोघं बोलत नाही ना, म्हणून मी सांगते सत्यदादाला बायकोशी बोलायला पाहिजे, प्रॉब्लेम सॉल्व करायला पाहिजे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ते पण. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा आपण ना आता या विषयावरती नंतर बोलूया. कसं आहे ना, आपण जर इथेच भांडत बसलो तर तिकडे ऑर्डर वेळेत पोचणार नाही आणि आपल्याला ते होऊ द्यायचं नाही, हो की नाही? त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, वा धुमकी तू तुझ्या अंगलट आलं म्हणून लगेच दुसऱ्यावर ढकलायली आणि लगेच विषय बदलायली, हो की नाही? तेव्हा मीरा हसतच म्हणू लागते, नाही हो तसं काहीच नाही, आता निघायचं आहे ना टेम्पो म्हणून म्हटलं. त्यावर सत्या लगेच आता त्या ड्रायव्हर दादाला आवाज देतो आणि म्हणू लागते, ए भावा अरे झालं असेल तर निघायचं का, आपल्याला वेळेत टेम्पो पोचवायचा आहे तिकडे. त्यावर तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे आलोच मी, असे म्हणत तो ड्रायव्हर दादा आता टेम्पो सुरू करणार. तेच सत्या म्हणू लागतो, रव्या चल पटकन, आता तुलाही निघावं लागेल आणि तिकडे वेळेत पोहोचावं लागेल, नाहीतर तो माणूस तो खूप डेंजर बरं का, एकदम पॉलिटिकल आहे तो आणि तो काय करू शकतो एकदा भडकल्यानंतर हे तुलाही चांगलंच माहिती आहे आणि मलाही चांगलंच माहिती आहे, त्यामुळे आता निघावं लागेल. आता रवीही त्या ड्रायव्हर दादांबरोबर टेम्पोत बसून निघालेला असतो. त्याच वेळेस आता ढवळीकरचे गुंड मात्र लगेच गाडी काढतात. त्यावर लगेच एक गुंड म्हणू लागतो, साहेब चला काम करायचं का टेम्पोचं, निघलाय तो. तेव्हा लगेच आता जो खास गुंड असतो ना तो म्हणू लागतो, नाही जरा टेम्पो पुढे जाऊ द्या आणि मग आपण त्याचं काम तमाम करूया. कसं आहे इथे हा सत्य आहे आणि हा सत्या 4-5 जणांना भारी आहे बरं का, साधासुद्धा नाही हा सत्या, तो काहीही करू शकतो. त्यामुळे या सत्यापासनं टेम्पो जरा दूर गेला की टेम्पोचा कार्यक्रम उरकून टाकूया असे म्हणत आता टेम्पो पाठोपाठ त्या ढवळीकरचे गुंडही निघालेले असतात. तर निरूपा मात्र इकडं खूपच खुश झालेली असते. तर आता इकडे ज्या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा असतो त्या ठिकाणी समधी तयारी झालेली असते. आता जिगऱ्या व त्याच्या आजूबाजूला जे काही माणसं काम करत असतात त्या सगळ्या माणसांना साहेबांनी बोलवलेलं असतं. तेव्हा साहेब म्हणत असतात, हे बघा समध्यांनी व्यवस्थित तयारी केली ना, सगळं काही ठीकठाक आहे की नाही? तेव्हा जिगऱ्या म्हणू लागतो, साहेब समजा काही अगदी व्यवस्थित झाले बरं का. त्यावर लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, हे बघा आज दिल्लीवरनं मोठे साहेब येणार आहे हा आपला सामुदायिक विवाह सोहळा बघण्यासाठी, त्यामुळे कार्यक्रम कसा झक्कास व्हायला पाहिजे. आणि एकदा का या 500 जोडप्यांचं लग्न इथे झालं की यांचे संसार सुरू होतील आणि मग त्याचं पुण्य मला लाभेल. आणि एकदा का हा 500 जोडप्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला की माझं सीट पक्कंच झालं म्हणायचं की, हो की नाही? तेव्हा लगेच जिगऱ्या म्हणू लागतो, हो साहेब, हो तुम्ही तर दिल्लीसाठीच बनलायत की, तुमचं सीट पक्कंच झालं म्हणून समजा. आजचा कार्यक्रम खरंच खूप खास होणार आहे आणि दिल्लीचे साहेब खूप खुश होणार आहे. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, तसंच व्हायला पाहिजे, काही गडबड व्हायला नको. डेकोरेशनचं कुठपर्यंत आलं आहे? तेव्हा जिगऱ्या म्हणू लागतो, डेकोरेशनचं रात्रीच काम झालं आहे साहेब, अहो संपूर्ण डेकोरेशन सजावट सगळं काही होऊन बसलं आहे. त्यावर लगेच आता साहेब म्हणू लागतात, मग ते जोडप्यांचं काय झालं, त्यांना वेळेत तिथे पोचायला सांगितलं आहे ना? तेव्हा जिगऱ्या म्हणू लागतो, साहेब तुम्ही काहीही काळजी करू नका, प्रत्येक जोडप्याला तुम्ही सांगितल्याप्रमाणे इथे टायमावरती पोचायला सांगितलं आहे. आणि जोडपी मात्र खूपच खुश आहे, कारण त्यांना कुर्ते साडी सगळं घरी पोच केलं आहे ना तुम्ही सांगितल्याप्रमाणे. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, हो अतिशय भारी, आणि त्यांना जे लेबल लावायचं होतं ते झालं का? तेव्हा जिगऱ्या म्हणू लागतो, हो त्या लेबलवरती आपल्या पक्षाचं नाव आणि साहेब तुमचा फोटो लावला आहे बघा, एवढ्या जोडप्यांच्या त्या शर्टवरती असं लेबल लावल्यानंतर काय भारी वाटेल ना साहेब, तुमचं सीट तर आता पक्कं होणार. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, पण जिगऱ्या हारांचं काय झालं, हारं आली का, पोचली का? तेव्हा जिगऱ्या म्हणू लागतो, नाही तेवढं फक्त बाकी राहिले, म्हणजे टेम्पो निघालाय, अर्ध्या तासात पोचेल, सत्यादादाला मी फोन केला होता.
तेव्हा ते साहेब ओरडतच म्हणू लागतात, काय म्हणजे अजून हारांची ऑर्डर आली नाही? अरे ती ऑर्डर येणं खूप महत्त्वाचं आहे. अरे अशी 500 जोडपी एकमेकांसमोर उभी असणार, एकमेकांच्या हातात हार असणार आणि त्या 500 जोडप्यांमध्ये माझा फोटो असा प्रोफेशनल फोटो असणार, किती भारी वाटेल ते. जिगऱ्या, काही गडबड तर नाही आहे ना? एवढा कसा उशीर होतोय तुझ्या त्या मित्राला? तेव्हा जिगऱ्या म्हणू लागतो, नाही साहेब, उशीर नाही होते, तो वेळेतच पोचणार आहे. मी आत्ताच त्याला फोन केला होता आणि माझ्या मित्राने एकदा का शब्द दिला की तो शब्द पूर्ण करतोस, त्यामुळे साहेब तुम्ही काळजी करू नका, हार वेळेतच पोचणार. तेव्हा ते साहेब म्हणू लागतात, हो काम तर वेळेतच व्हायला पाहिजे, तुझ्या मित्राने तसा शब्द दिलाय आणि जर तसं झालं नाही ना तर तुलाही सोडणार नाही आणि त्यालाही सोडणार नाही, असे आता धमकी इथे त्या साहेबांनी जिगऱ्याला दिलेली असते. तर इकडे रवी आणि ते ड्रायव्हर दादा टेम्पो घेऊन आता रस्त्याने चाललेले असतात. त्यांच्या पाठोपाठ त्या ढवळीकरचे गुंडही आलेले असतात. आता लगेच ते ढवळीकरचे गुंड गाडीवर असतात, ते आता ड्रायव्हर दादांना म्हणू लागतात, ओ दादा तुमच्या टेम्पोचं चाक पंक्चर झालंय. आता मात्र लगेच ड्रायव्हर दादा गाडी थांबवतात आणि रवीला म्हणू लागतात, तुम्ही बसा, मी बघतो कुठलं चाक पंक्चर झाले, असे म्हणत आता लगेच ते गाडीतनं खाली उतरतात आणि पाठीमागे येऊन चाक बघू लागतात. पण आता त्या गुंडांनी खोटं सांगितलेलं असतं ना, आता ते सगळीकडनं फिरून बघत असतात. त्याच वेळेस आता चारही बाजूने 4-5 गुंड येतात आणि लगेच आता रवीला त्या गाडीतनं बाहेर काढतात आणि रवी आणि ड्रायव्हर दादा दोघांनाही जोरजोरात मारहाण करू लागतात. आता मात्र त्या गुंडांनी दोघांनाही खूपच मारलेलं असतं. रवीला काय करावं काही सुचत नाही. आता जोरदार दिशी तो गुंड रवीला तिथे झाडावरती आता असा लोटून देतो. रवीचं डोकं जोरदार दिशी त्या झाडावरती आदळल्याने आता त्याच्या डोक्यातनं मार लागल्यामुळे खूपच रक्त निघत असतं. त्याच वेळेस आता लगेच ते गुंड पटकन टेम्पोत बसतात आणि टेम्पो घेऊन निघालेले असतात. रवी मात्र आता पळत येतो आणि त्या टेम्पोचा दरवाजा ओढू लागतो. ते गुंड आता पुन्हा रवीला धक्का देतात, खाली पडतात आणि आता तो टेम्पो घेऊन तिकडनं पळालेले असतात. त्यावर ते ड्रायव्हर दादा आता उठून जोरजोरात ओरडू लागतात, ए माझा टेम्पो आहे, कुठे घेऊन निघालाय तुम्ही? थांबा, माझा टेम्पो नेऊ नका. आता रवी उठून आता त्यांना आवाज देऊन थांबा असे म्हणत असतो. रवीला मात्र मोठं टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आता त्याला चक्कर आल्यासारखंही होत असतं, कारण त्याच्या डोक्याला खूपच मार लागलेला असतो ना. तेव्हा रवी लगेच आता कसा तरी उठून उभी राहतो आणि म्हणतो, ड्रायव्हर दादा पटकन मोबाईल द्या ना, मला सत्यादादाला हे कळवावं लागेल, असे म्हणत आता लगेच रवी पटकन सत्यादादाला ड्रायव्हर दादांच्या मोबाईलवरनं फोन लावतो. पण इकडे सत्या काही फोन उचलायला तयार नसतो. तो इकडे बाथरूममध्ये ब्रश करत असतो ना आणि फोन त्याचा रूममध्ये असतो, त्यामुळे तो काही फोन उचलत नाही. आता मात्र रवीने 2 ते 3 वेळा फोन केलेले असतात, पण तरीही सत्यदादा काही फोन घेत नाही. तेव्हा रवी म्हणत असतो, सत्यदादा फोन उचल ना. त्याच वेळेस रवीला अतिशय चक्कर आल्यासारखं झालेलं असतं. आता तो खाली पडणार, तेच ड्रायव्हर दादा पटकन रवीला पकडतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता ढवळीकर खूपच खुश झालेला असतो. तेव्हा तो शलाकाला म्हणू लागतो, शलाका आता बघ त्या सत्या आणि मीराचा गेम होणार. तेव्हा शलाका म्हणू लागते, असं काय केलंय तू विक्रांत? तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, त्याने जो हारांचा टेम्पो पाठवला होता ना तिकडे, तो टेम्पो मी पळवलाय आणि आता तिकडे डिलेवरी वेळेवर पोचणार नाही. आणि तिकडचा तो साहेब कसा आहे तुला माहिती आहे? त्याबद्दल सगळा बायोडाटा काढलाय मी. अगं एक नंबरचा सनकी माणूस आहे तो, पॉलिटिकल आहे आणि त्याला त्याची सीट मिळवण्यासाठी हे सगळं करायचं होतं. पण आता या सत्यामुळे घोळ होणार म्हटल्यानंतर तो ना सत्याला सोडणार ना त्या मीराला, डायरेक्ट जाकीच मारणार त्या दोघांना. आता मात्र शलाका खूपच खुश होते आणि म्हणू लागते, खरंच विक्रांत? तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, हो आता त्या सत्या आणि मीराचा दी एंड होणार. असे म्हणत आता ढवळीकर मात्र जोरजोरात हसू लागतो. तर इकडे आता सत्या आणि मीरा धावतच आता त्या साहेबांच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. जिगऱ्या सगळी माणसं तिकडं जमलेली असतात. ते साहेब मात्र खूप भडकतात आणि म्हणू लागतात, ए टेम्पो अजून कसा पोचला नाही, कुठे गेला हारांचा टेम्पो? आता तुला मी सोडणार नाही आणि तुझ्या या बायकोलाही सोडणार नाही, ए पकडा रे यांना. असे म्हणत आता लगेच त्या साहेबांची माणसं सत्या आणि मीराला पकडू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब ऐकून घ्या, हे बघा असं काय बी नाही आहे, हे बघा साहेब ऐकून घ्या. पण ते साहेब काही सत्या मीराचं ऐकायला तयार नसतात. पण मात्र आता ढवळीकरच्या तावडीतनं सत्या धूमकेतूची ऑर्डर कशी आणणार आणि कशी ती वेळेत पूर्ण करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.